नमस्कार, मी Vijaya Waman. गणित विधानसभेचं या सिरीज अंतर्गत आपण वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये नेमकी काय घडामोडी घडतायत, इच्छुक उमेदवार नेमकी कोण आहेत, मैदानात शेवटपर्यंत कोण टिकेल आणि भावी आमदार म्हणून नेमकी कुणाला टॅग लागेल हे समजून घेण्यासाठी वेगवेगळ्या मतदारसंघात जात आहोत. आज आपण अकोले विधानसभा मतदारसंघाची पार्श्वभूमी समजून घेणार आहोत. सध्या ही जागा नेमकी काँग्रेसला सुटती की राष्ट्रवादी काँग्रेसला सुटती हा जरी पेच असला तरी बाळासाहेब थोरातांनी मात्र अकोले विधानसभा मतदारसंघासाठी खडा टाकला. त्यामुळे आता अकोले विधानसभा मतदारसंघ काँग्रेसच्या ताब्यात जाईल असं एकंदरीत चित्र आहे. अकोले विधानसभा मतदारसंघासाठी सतीश भांगरे यांचं नाव जोरदार चर्चेत आहे. त्यामुळे नेमकी ते विधानसभेच्या रणांगणात असणार आहे का, तिथली नेमकी थीम काय असणार आहे आणि किरण लहामटे यांच्या बरोबरीचा हा तगडा पैलवान ठरू शकतो का हे समजून घेऊयात. नमस्कार सर.
नमस्कार.
बाळासाहेब थोरातांनी जिल्ह्यातील 7 जागा काँग्रेससाठी मागितल्यात, त्यात तुमची अकोलेची जागा आहे. अकोले आणि काँग्रेसचं समीकरण जुळलं तसं लगेच तुमचं नाव विधानसभेसाठी चर्चेत आलं. काय सध्या मतदारसंघातील परिस्थिती काय?
सध्या मतदारसंघातली परिस्थिती असे, महाविकास आघाडीचा उमेदवार आणि बाळासाहेब थोरात जे ठरवतील तो उमेदवार हा महाविकास आघाडीचाच उमेदवार निवडून येणार ही 100% खात्री आहे लोकांना.
बरं, अकोले विधानसभेची बॅक हिस्ट्री, इतिहास बघितला, पिचडांनी शरद पवारांना सोडलं, कधीही पराभूत न होणारे पिचड पराभूत झाले. आज किरण लहामटेंनी सोडलंय, पुढे भविष्यात त्यांचं काय होणार असा आम्हाला प्रश्न आहे. तुम्हाला काय वाटतंय?
तालुक्यातली जनता खूप विचारपूर्वक असलेली आमची अकोले तालुक्यातली जनता आहे. त्यांना माहिती आहे, विचारांपासून माणूस ज्यावेळेस सोडून जातो त्याला त्याला घरचा रस्ता दाखवला जातो. 2019मध्ये ज्यावेळेस पिचड पितापुत्र शरद पवार साहेबांना सोडून गेले, त्यानंतर तालुक्यात भूतो न भविष्य असं किरण लहामटे यांना मतदान करून प्रचंड बहुमताने निवडून दिलेला हा आमचा अकोले तालुका आहे. सध्या परिस्थिती 2024मध्ये तीच झालेली आहे की 2024मध्ये आत्ताचे असलेले स्टँडिंग आमदार हे महाविकास आघाडीमध्ये असं असताना की त्या सोडून गेलेले आहेत, त्यांना ही जागा 2024ला जनता 100% देणार, दाखवणार.
बरं, फक्त शरद पवारांना सोडलं म्हणून लोकांचा किरण लहामटेंवरती राग आहे की मतदारसंघात कामं सुद्धा झालेली नाही आता?
दोन्ही गोष्टी आहेत. मतदारसंघामध्ये तुम्ही बघत असाल की गेले 40 वर्ष ज्या परिस्थितीच्या विरोधात लढत होते म्हणून आम्ही नवीन पर्याय दिला. नवीन पर्याय देऊनही परिस्थिती जैसे ती आहे. आरोग्यावर बोलायला असाल तर आरोग्याची परिस्थिती जैसे तेच आहे. उपजिल्हा रुग्णालय आत्ता मंजूर झालं आहे, पण त्यामध्ये ज्या सुविधा पाहिजेत ते तिथं एक्सरे होत नाही आहे, तिथं भूलतज्ञ नाही आहे, तिथं डेंटिस्ट नाही, स्त्रीरोगतज्ञ नाही, डिलिव्हरी पेशंट आहेत पण नॉर्मल डिलिव्हरीच होती, सीझर ऑपरेशन तिथं होत नाही आहे. म्हणजे सुविधांपासून अजूनही तालुका वंचित आहे. शिक्षणाच्या बाबतीतही तुम्ही बघायला गेला तर आश्रमशाळेवरही अजून बेस आहे, पण तिथं शिक्षण व्यवस्था पाहिजे तशी अजून सुधारलेली नाही.
आत्ता ज्यावेळेस महाविकास आघाडीचा विचार केला जातो त्यावेळी सतीश भांगरे आणि अमित भांगरे दोन्ही नावं जवळपास सारख्याच रेशोमध्ये घेतली जातात. तर तुम्ही 2014ला काँग्रेसकडूनच उमेदवार होतात, त्यावेळीची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती काय बदल काय वाटतो?
2014ची परिस्थिती अशी होती की मी राजकारणामध्ये किंवा पहिल्यांदा प्रथमच मी निवडणूक लढलो होतो. एक अनुभवाचा थोडा आणि तालुक्यामध्ये मी परिचित नव्हतो, पण 2014पासून तर 2024पर्यंत मी भरपूर असे लोकांसाठी कामं केले, आदिवासी मुलांसाठी मी कामं केलेले आहे, तरुणांसाठी मी रोजगारासाठी चाकण MIDCमध्ये खूप असे जेवढे तालुक्यातले बेरोजगार होते जी त्यांना मी नोकरी चाकण MIDCमध्ये मी आत्तापर्यंत कमीत कमी 1001 मुलांना नोकरीला लावलेले आहे. तिथल्या शिक्षणासाठी मी काम करत आहे. जो DBTL जो आदिवासी पोरांचा मोर्चा होता पुणे ते नाशिक 2017मध्ये मी स्वतः पुणे ते नाशिक पायी पायी जाऊन त्यांचा तो मुद्दा आम्ही ऐरणीवर आदिवासी विद्यार्थ्यांसाठी मी काम करतो. तालुक्यातली परिस्थिती खूप असं विकास करण्यासाठी आहे. पर्यटन जो आम्हाला तालुक्याला जो निसर्गाने दिलेला आहे जो कुठे नाही आहे, असा आमचा तालुका पर्यटनासाठी खूप असा चांगला आहे. त्यावर काम केलं तर लोकांना बेरोजगारीचा प्रश्न हा पर्यटनावर पण सुटू शकतो.
बरं, सतीश भांगरे यांना जर महाविकास आघाडी पुन्हा एकदा संधी देते किंवा रणांगणात उतरवते तर तुमचा अकोलेसाठी व्हिजन कोणत्या मुद्द्यांचं असणार?
माझं पहिलं विजन असणार की शिक्षणाच्या आदिवासी भागातील गोरगरीब विद्यार्थी वाडीपाड्यावर राहतात, तेथील आश्रमशाळा सुधारून तिथल्या सुविधा शिक्षणाचे एकदम चांगले पाहिजे. कारण आपल्याला माहिती आहे की जर खरंच विकास करायचा असेल तर प्रथम तिथला विद्यार्थी शिकला पाहिजे, तो वेल एज्युकेटेड झाला पाहिजे, तरच विकासाची प्रगती तिथनं पहिल्यांदा सुरू होईल. दुसरा आमच्याकडे मुद्दा आहे पर्यटन. आमच्या तालुक्यामध्ये पर्यटन एवढं आहे की त्याच्यावर जे आता मुलं आहेत ज्यांना रोजगारासाठी बाहेरगावी जाते त्यांनी जर तिथल्या पर्यटन डेव्हलप झाल्यानंतर येणाऱ्यावर त्यांच्यावर त्यांचं हॉटेल्स आहेत, तिथल्या छोट्या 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 त्या लोकांना टेंट हाऊसवर त्याच्यावर ते बिझनेस करून त्यांचा रोजगार ते निर्मिती करू शकतात. कारण परिस्थिती असे आहे, धरण आहे आमच्या पायथ्याशी, पण उन्हाळ्यामध्ये आम्हाला पाण्याचे प्रश्न असतात, त्यामुळं पर्यटन हाच आम्हाला दुसरा पर्यायी ऑप्शन आहे की जोडधंदा म्हणून आम्हाला पर्यटनाचीच गरज आहे सध्या.
पिचड पडले कारण किरण लहामटेंना ताकद सगळ्यांनी मिळून दिली, बरोबर? आज किरण लहामटे निवडून आलेले आहेत, ते निवडून येण्यामागे काँग्रेसची किती ताकद होती?
तुम्हाला 2019चं सांगतो की किरण लहामटे कसे निवडून आले. किरण लहामटे निवडून आले 2019ला. आम्ही गौरपाडा देवीने आद्यक्रांती राघोजी भांगरे, तिथं आम्ही सर्व जे पिचड विरोधी होते त्यांनी आम्ही एकत्र येऊन आम्ही एक शपथ घेतली, काही झाले तरी आपल्याला यावेळेस 40 वर्षाचा गड पाडायचा आहे. त्यासाठी एकास एक लढतीचा आमचा फॉर्म्युला ठरला. एकास एक लढतीमध्ये जो विरुद्ध म्हणजे राष्ट्रवादी शरद पवारचे गट आहे, ज्याला तिकीट भेटेल त्याच्याबरोबर त्यांनी सर्वांनी राहायचं. त्याचा काटोकाट आम्ही सर्वांनी प्रामाणिकपणे त्याचं काम करून त्यावेळेस आम्ही पिचड 2019ला आम्ही त्यांचा गड पाडला. राहिला विषय की काँग्रेस 1999पर्यंत हा मतदारसंघ हा काँग्रेसचा होता. 1999मध्ये शरद पवारांनी जेव्हा राष्ट्रवादी झाली त्यानंतर मधुकर पिचड हे राष्ट्रवादीमध्ये गेल्यानंतर काँग्रेसचा मतदारसंघ हा राष्ट्रवादीला गेल्यापासून तो राष्ट्रवादीचा राहिलेला. हा आमचा तालुका हा डावा विचारसरणीचा किंवा डावा विचारसरणीचा आहे, त्यामुळं तिथं मानणारा आदिवासी वर्ग हा भाजपला मानणारा नाही, कारण भाजपच्या विरोधात असलेला आमचा आदिवासी समाज आहे. कारण त्यांची विचारसरणी ते आम्हाला वनवासी म्हणतात, आम्ही वनवासी नसून आम्ही आदिवासी आहोत हे आम्ही सांगतोय. कारण आपल्या देशाचे नेते राहुलजी गांधीजींनी सांगितलेले आहे, ह्या देशाचा मालक हा आदिवासी आहे, मूळ निवासी हा आदिवासी आहे. त्यामुळं हा आमचा आदिवासी समाज 100% काँग्रेसच्या पाठीमागे उभे राहिलेला आहे. गेले 70 वर्ष असून ते आमचा हा आदिवासी समाज काँग्रेस बरोबरच गेलेला आहे.
बर, बाळासाहेब थोरातांनी अकोले या जागेवरती दावा सांगितल्यामुळं गणित बदललीत असं आमचं एक मत आहे. त्यानुसार तुमचं नाव जे आहे ते जास्तीचं चर्चेत आलेलं आहे. बाळासाहेब थोरात आत्ताच्या घडीला ज्या मतदारसंघात लक्ष घालतात तिथे काहीतरी बदल घडतोय, तर भविष्यात बाळासाहेब थोरातांना मुख्यमंत्री म्हणून बघा म्हणजे पाहण्याची तुमची इच्छा आहे का?
नक्कीच खूप आवडेल. तर आपण महाराष्ट्र राज्यामध्ये बघतो एकदम सुसंस्कृत आणि कोणालाही आरोप न करता आपल्या कामाचा आलेख एकदम सुंदर पद्धतीने जे करतात ते माननीय बाळासाहेब थोरात साहेब आहेत. त्यांची कामाची पद्धत वेगळी आहे. त्यांनी आतापर्यंत ज्या मतदारसंघामध्ये लक्ष दिले त्यामध्ये आता तुम्ही आता लेटेस्टमध्ये बघताय लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी शिर्डी लोकसभा आणि नगर लोकसभा दोन्हीमध्ये 100% लक्ष दिले आणि दोन्हीच्या दोन्ही सीटही निवडून आले. 100% साहेबांनी या तालुक्यामध्ये जी परिस्थिती अशी बाळासाहेब थोरात ठरवतील तोच आमदार होणार, महाविकास आघाडीचा आमदार तोच होणार.
बर, आत्ताच्या वेळेस 2000 म्हणजे 2024ची जी निवडणूक आहे यामध्ये तुमचं कसं ठरलंय? म्हणजे भले आता तुम्ही महाविकास आघाडीत जे इच्छुक मंडळी आहेत एकमेकांच्या विरोधात असाल, पण एकाच एक उमेदवार द्यायचा की पुन्हा दुरंगी तिरंगी चौरंगी लढत होऊन द्यायची, काय ठरतंय काय?
अजून त्याबद्दल सविस्तर चर्चा नाही झालेली, पण सध्यामधनं सर्वसामान्य लोकांच्या पण प्रतिक्रिया तसंच येतात ते की एकाच एक लढत झाली पाहिजे, महाविकास आघाडी विरुद्ध महायुती. पण महायुतीतले किती उमेदवार उभे राहतात ते आपण आता सांगू शकते, पण महाविकास आघाडीमध्ये तर परिस्थिती सध्या अशीच आहे की एकच उमेदवार राहील म्हणून.
बरं, जर महाविकास आघाडीकडून तुम्हाला तिकीट दिलं जातंय तर तुमचं मतदारांना आवाहन काय असेल आणि भविष्यात तुम्ही त्यांना कोणता शब्द देता?
सर्व मतदारांना माझी अशी विनंती आहे की माझं एक विजन ठरलेलं आहे अकोले तालुक्याशी. 2014मध्ये जेव्हा मी निवडणुकीत किंवा राजकारणामध्ये आलो त्यामध्ये माझ्यामध्ये वेगळे प्रश्न होते. माझं शिक्षण पुण्यामध्ये झाले, मी स्वतः सिव्हिल इंजिनियर आहे, पण ज्यावेळेस मी गावी येत होतो त्यावेळेस तिथली रस्त्याची परिस्थिती असो, एवढं निसर्गरम्य पर्यटन असो, जी डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे ती झालेली नव्हती. त्यामुळे माझं एक विजन आहे तालुका पर्यटनमय करायचा. दुसरं की आपल्या आरोग्य सुविधा, आदिवासी भागातील गोरगरीब लोकांसाठी जी आरोग्याच्या वाचून जी हानी होत आहे त्यासाठी मला काम करायचे आहे. दुसरं पर्यटन, आरोग्य आणि शिक्षण ह्या तीन मूलभूत गरजा ज्या आहेत आत्ता त्यासाठी मला प्रामुख्याने आत्ता काम करायचं आहे.
बरं, धन्यवाद. तर एक सुशील, सुसंस्कृत आणि वेल एज्युकेटेड नेतृत्व जर अकोले विधानसभा मतदारसंघातील लोकांना लाभलं तर बदल घडू शकतो. तसं अकोले विधानसभा मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त लोक आदिवासी आहेत. इतर जाती धर्माचे लोक जरी असले तरी आदिवासी लोकांचा विकास करण्यासाठी एक एज्युकेटेड व्यक्ती हा तिथे हवाच. त्यामुळे आता नेमकी तुम्हाला काय वाटतंय, अकोले विधानसभा मतदारसंघामध्ये चर्चेत असलेल्या नावांपैकी सतीश भांगरे हे विधानसभेच्या मैदानात टिकू शकतील का आणि त्यांना संधी दिली पाहिजे का, याबाबत आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. आणि किरण लहामटे यांचा सध्याचा ओव्हरऑल हिस्ट्री काय सांगते, त्यांचा बॅकलॉग त्यांनी भरून काढलाय का, हे सगळं समजून घेण्यासाठी आपण लवकरच अकोले विधानसभा मतदारसंघात येतोय आपली नवी कोरी सिरीज घेऊन आमदार कामाचा आहे का. तर अशाच पद्धतीने आपण वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघांचं गणित समजून घेणार आहोत. आता इथेच थांबूयात. धन्यवाद. धन्यवाद.